भ्रमंती हो देवाची. बरोबर काय घेतलं देवानं? बरोबर काय घेतलं? तर या मुक्या साधू संतांचा दिंडी सोहळा देवानं बरोबर घेतला. हो, देवानं बरोबर घेतला. का मुख्य साधू संतांचा दिंडी सोहळा घेतला? कारण देव आला होता 1000 जीवांना पोटभर अन्न घालायला. कायसाठी आलता? 1000 जीवांना पोटभर अन्न घालायचं म्हणजे धर्माची स्थापना करायची. आणि ती धर्माची स्थापना करायला माझा देव अवताराला आला. अरे 9 महिने 9 दिवस आईच्या पोटामध्ये जगदुनियामध्ये पाऊल ठेवलं बरोबर माझ्या देवानं. 3 ऑक्टोबर 1892 अश्विन शुद्ध द्वादशी शकी 1814 सोमवारचा दिवस 4 वाजून 23 मिनिटात देव अवताराला आला. देव अवताराला भ्रमंती केली, जगदुनियाचं कल्याण केलं. आणि मग हा हा म्हणता म्हणता 1966चा दिवस उजेडला. आणि 1966च्या दिवशी हा जगाचा बाप, हा जगाचा मालक, जगदुनियाचं कल्याण करणारा देव माझा आदमापुरामध्ये समाधिस्थ झाला.
समाधी घेतली आदमापुरी, समाधी घेतली आदमापुरी.